अभिनेत्री प्रिया मराठे यांचे वयाच्या अवघ्या अडतीसाव्या वर्षी कर्करोगाने निधन झाले आहे. पवित्र रिश्ता फेम अभिनेत्री प्रिया मराठे यांच्या निधनानंतर कुटुंबियांसह चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. प्रिया हिने रविवारी सकाळी चार वाजता अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही महिन्यांपासून प्रियावर उपचार सुरू होते, पण या लढाईत प्रियाला अपयश आले आणि अभिनेत्रीने मुंबई येथील राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. अभिनेत्रीच्या शरीरात कर्करोग पसरू लागला आणि तिची प्रकृती अधिकच बिकट होत गेली. डॉक्टरांनी सांगितल्यानुसार जर सुरुवातीच्या टप्प्यात कर्करोगाचे निदान झाले तर रुग्णाचा जीव वाचवणे सोपे होते. म्हणून कर्करोग टाळण्यासाठी तुम्ही काही चाचण्या करत राहिल्या पाहिजेत. यामुळे कर्करोगामुळे मृत्यूचा धोका कमी होतो. कर्करोगाचे निदान करण्यासाठी डॉक्टर बायोप्सी चाचणी करण्यास सांगतात. शरीरात कर्करोगाची तपासणी करण्यासाठी आणि कर्करोग किती प्रमाणात पसरला आहे हे शोधण्यासाठी बायोप्सी चाचणी केली जाते. महिलांमध्ये स्तनाच्या कर्करोगाचा धोका खूप वाढत आहे. पंचवीस वर्षांनंतर प्रत्येक महिलेने दरवर्षी स्तनाच्या कर्करोगाची चाचणी करून घ्यावी. स्तनाचा कर्करोग शोधण्यासाठी सी ए पंधरा पूर्णांक तीन दशांश चाचणी केली जाते. याशिवाय शारीरिक तपासणी देखील केली जाते. पोटाच्या कर्करोगाचे निदान करण्यासाठी सी ए बहात्तर पूर्णांक चार दशांश मार्कर वापरला जातो. तुम्ही वर्षातून एकदा ही चाचणी करावी. स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठी तुम्ही सी ए एकोणीस पूर्णांक नऊ दशांश चाचणी करावी. पुरुषांनीही सी ए ए आणि पी एस ए चाचण्या करून घ्याव्यात. यामुळे प्रोस्टेट कर्करोगाचे निदान होते. महिलांनी चाळीस वर्षांनंतर सी ए एकशे पंचवीस मार्करची तपासणी करावी. ही गर्भाशयाच्या कर्करोगाची चाचणी आहे. महिलांनी पोटाच्या कर्करोगासाठी सी ए बहात्तर पूर्णांक चार दशांश आणि सी ए जनरल अँटीजन चाचणी देखील करावी. तुम्ही वर्षातून एकदा या चाचण्या नक्कीच करून घ्याव्यात. या चाचण्या करून कर्करोगाचे निदान बऱ्याच प्रमाणात करता येते. कर्करोगाचे निदान जितक्या लवकर होईल तितके उपचार चांगले होतील. यामुळेच कर्करोगाच्या वाढत्या घटनांसह कर्करोगाच्या निदानाबद्दल जागरूकता पसरवली जात आहे, ज्यामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. कर्करोगाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे. लक्षणे ओळखा. वर नमूद केलेल्या चाचण्यांसोबतच शरीरात होणारे बदल किंवा दिसणारी लक्षणे ओळखणेही खूप महत्त्वाचे आहे. अचानक वजन कमी होणे, शरीरात कुठेही गाठ येणे, न थांबणारा खोकला, शौचाच्या किंवा लघवीच्या सवयींमध्ये बदल किंवा त्वचेवर नवीन तीळ किंवा डाग दिसणे अशी काही सामान्य लक्षणे दिसल्यास लगेच डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. नियमित आरोग्य तपासणी. वयानुसार आणि आरोग्य स्थितीनुसार नियमित तपासण्या करणे महत्त्वाचे आहे. यामुळे फक्त कर्करोगच नाही तर इतर अनेक आजारांचेही लवकर निदान होऊ शकते. जीवनशैलीत बदल. कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी काही सोपे बदल फायदेशीर ठरू शकतात. यामध्ये संतुलित आणि पौष्टिक आहार घेणे, नियमित व्यायाम करणे, तंबाखू आणि अल्कोहोलचे सेवन टाळणे आणि योग्य प्रमाणात झोप घेणे यांचा समावेश आहे. मानसिक आरोग्य. कर्करोगासारख्या गंभीर आजाराचा सामना करताना शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक आरोग्य देखील महत्त्वाचे आहे. कुटुंबाचा आणि डॉक्टरांचा पाठिंबा तसेच थेरपी आणि समुपदेशन यामुळे उपचारादरम्यान मदत होऊ शकते.
लसीकरण. काही प्रकारचे कर्करोग टाळण्यासाठी लसीकरण उपलब्ध आहे. उदाहरणार्थ, human papilloma virus H P व्हीची लस गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग टाळण्यासाठी मदत करते. आपल्यासाठी कोणती लस योग्य आहे हे डॉक्टरांशी बोलून निश्चित करा. हे लक्षात ठेवा की कोणतीही लक्षणे दिसल्यास किंवा शंका वाटल्यास फक्त चाचण्यांवर अवलंबून न राहता थेट डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर निदान आणि योग्य उपचारांमुळे कर्करोगावर मात करणे शक्य आहे. आणि असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. निरोगी राहा आणि आनंदी जीवन जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.